नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. 9 मार्च रविवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. राज्यातील सर्वसामान्य माणसाचे आयुष्य सुकर झाले पाहिजे, समाधानी झाले पाहिजे, उद्योग बहरले पाहिजेत. माझा लाडका शेतकरी, माझ्या लाडक्या बहिणी, लाडके तरुण, लाडके ज्येष्ठ सुखावले पाहिजेत. सुरक्षित महाराष्ट्र, समृद्ध महाराष्ट्र हेच आमचे लक्ष असल्याचे सांगत महाराष्ट्राच्या विकासाचा वेग आणखी वाढणार असून विरोधकांनी जनतेच्या कामामध्ये राजकारण न आणता विकास यात्रेत सगळ्यांनीच सामील व्हावे असे आवाहन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधान परिषदेत केले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. जागतिक महिला दिनाच्या पूर्वसंध्येला राज्य सरकारने महिलांसाठी ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. मुख्यमंत्र्यांनी मुलींसाठी शिक्षण शुल्क 100% माफ करण्याची घोषणा केली आहे. यापूर्वी राज्य सरकार मुलींना 50% शुल्क सवलत देत होते, मात्र आता संपूर्ण शुल्क सरकार उचलणार असल्याने लाखो विद्यार्थिनींना मोठा दिलासा मिळणार आहे. विधानसभेत या घोषणेचे सर्व सदस्यांनी टाळ्यांनी स्वागत केले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबाबत सांगितले की महिलांच्या शिक्षणाला चालना देण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. शिक्षणाच्या माध्यमातून महिला सक्षम झाल्यास समाजाच्या सर्वांगीण विकासाला चालना मिळेल. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जागतिक महिला दिनानिमित्त नारी शक्तीला केंद्रस्थानी ठेवून भारताला सक्षम बनवले आहे. महिला सक्षमीकरणासाठी असलेल्या त्यांच्या अतूट बांधिलकीचे प्रदर्शन करत मोदी यांनी एका नाविन्यपूर्ण उपक्रमाअंतर्गत जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने त्यांचे 6 सोशल मीडिया अकाउंट प्रेरणादायी महिलांकडे सुपूर्द केले आहेत. या अद्वितीय पावलांमुळे या असाधारण महिलांना त्यांचा उल्लेखनीय प्रवास, यश आणि आव्हाने राष्ट्रासोबत सामायिक करण्याची संधी मिळाली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. भारतीय रेल्वेने महिलांसाठी अधिक सुरक्षित प्रवास सुनिश्चित करण्याच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. रेल्वे सुरक्षा दलाच्या महिला कर्मचाऱ्यांना मिरची स्प्रे कॅन्सनी सुसज्ज करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. हे प्राणघातक नसले तरीही एक प्रभावी सुरक्षात्मक साधन महिलांना तातडीने आणि प्रभावीपणे प्रत्युत्तर देण्यास मदत करेल. विशेषतः एकट्या प्रवास करणाऱ्या महिलांसाठी किंवा लहान मुलांसह प्रवास करणाऱ्या महिला प्रवाशांच्या सुरक्षेसाठी याची खूप मदत होईल. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. प्रधानमंत्री सौर घर योजनेच्या धर्तीवर राज्यात नवीन योजना सुरू करण्यात येणार असून त्यामुळे राज्यभरातील सुमारे 70% वीज ग्राहक बिलमुक्त होतील, अशी महत्त्वपूर्ण घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत केली. सोबतच शेतकऱ्यांना वर्षाचे 365 दिवस वीज उपलब्ध केली जाणार असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. सरकारने प्रधानमंत्री कुसुम घटक ब योजना अंतर्गत अनुसूचित जाती प्रवर्गातील शेतकऱ्यांसाठी सौर कृषी पंप बसविण्याच्या उद्देशाने 2024-25 या आर्थिक वर्षासाठी 100 कोटी रुपयांच्या निधीला मंजुरी दिली आहे. महावितरण कंपनीस निधी वितरणासंदर्भात शासन निर्णयही जारी करण्यात आला आहे.